मागील 20-25 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे पुलगाव परिसरातील मूग, उडीद, ज्वारी, तीळ यासारखी पिके काढणीपूर्वीच मातीमोल झाली आहे. शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे देवळी तालुका प्रमुख सतीश बोरसे पाटील यांनी कृषी मंत्र्यांवर टीका करत म्हटले की शेतात जाऊन पंचनामा करायचा की स्वतःचा, हे कृषी मंत्र्यांना तिथे गेल्यावरच कळेल. सुधीर गदाले, सुधाकर सुरसे, प्रमोद वंजारी यांच्या शेतात पाहणी केली. ज्वारी, मूग यासारख्या पिकांचे पूर्ण नुकसान झाल्याने शेतकऱ्यांपुढे जगायचे कसे, हे पुढील पेरणी करायची कसे, हा प्रश्न उभा राहिला आहे. maharashtra TV24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
धोरणामुळे मागील 10 वर्षाच्या तुलनेमध्ये यावेळेस भावाची जे घसरण आहे ते प्रत्यक्षात खरीप आणि रब्बी पिकाचे जे सोयाबीन असेल, कापूस असेल, यामुळे पहिलेच कास्तकाराचा कंबर मोडला आहे. हे सुधीर भाऊ गदाले यांच्या 4 एकरामध्ये मुंगाचे लावण केली होती, परंतु त्यांना कापूस सोयाबीन न झाल्यामुळे त्यांची अपेक्षा या मुंगाच्या पिकावर होती, परंतु आलेल्या आसमानी संकटामुळे त्यांच्या मुंगाच्या शेंगाला तुम्ही पाहिलं असेल, कोंब आलं असेल. एकीकडे महायुती सरकार ही गतिमान असे सरकार संबोधित करतात, परंतु प्रत्यक्षात महाराष्ट्र सरकारचे जे Krishi Mantri कोकाटे आहे ते कोकाटे म्हणते की आम्ही या ढेकलाचे पंचनामा करायचे का, परंतु तुम्ही हरामखोर हो, प्रत्यक्षात शेतात या, या कास्तकाराची स्थिती पहा आणि या मुंगाच्या ज्या झाडाला जे कोंब फुटले आहे आणि जे आसमानी संकट आलं आहे, या कास्तकाराला पहिले सोयाबीन कापसाचं उत्पन्न नाही झालं आणि त्यात भावाची जे घसरण झाली आहे यामध्ये सरकारची नीती कुठे आहे? आणि Krishi Mantri म्हणते का तुम्ही आम्ही ढेकलाचे पंचनामे करायचे आहे. अद्यापही सरकारने महाराष्ट्र आणि Krishi Mantri खात्याने संबंधित कृषी खात्याला म्हणजे पंचनाम्याचे आदेश दिले नाही आणि या शेतकऱ्याने आत्महत्या केल्याशिवाय त्याला पर्याय नाही. अगर पुढील 8 दिवसात या शेतकऱ्याला अगर न्याय मिळाला नाही तर आम्ही शिवसेनेच्या वतीने तुम्हाला सांगतो का तेथे जाऊन प्रत्यक्षात या कास्तकारासोबत आम्ही सुद्धा त्याच्या हक्कासाठी आत्महत्या करू आणि संबंधित शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू, एवढं सांगतो. आणि या जो कोकाटे Krishi Mantri आहे, जो एक हरामखोर Krishi Mantri आहे, ज्याला शेतकऱ्याची खरंच जाणीव नाही आणि तो म्हणतो जाणीवपूर्वक का ढेकलाचे पंचनामा करायचे का? अरे हो, थोडीशी अक्कल असू द्या. तुम्ही अगर या शेतकऱ्याला गतिमान करता म्हणता, गतिमान सरकार म्हणता, परंतु तुम्हाला त्या शेतकऱ्याचं काही लेणं देणं नाही. अरे तुम्ही प्रत्यक्षात बांधावर कधी जाणार आहे, कधी कृषी खात्याला आदेश देणार आहे का त्याचं नुकसान झालं? आम्ही म्हणत नाही का प्रत्येक कास्तकाराला द्या, पण ज्या शेतकऱ्याचं नुकसान, ज्याने उन्हाळी भुईमुग लावला असेल, उन्हाळी मूग लावला असेल, उन्हाळी ज्वारी लावली असेल, या आसमानी संकटातून त्याला आता तरी न्याय द्यायची, तुम्ही कधी न्याय देणार आहे या प्रतीक्षात शेतकरी तळमळत आहे. नाही तर त्याच्या पुढे पेरणीसाठी काहीच व्यवस्था नाही. तो आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही आता तरी या गतिमान सरकारला माझी आग्रहाची विनंती आहे, सन्माननीय कोकाटे साहेबांना आणि आग्रहाची विनंती आहे का त्या संबंधित शेतकऱ्यांना ज्यांनी उन्हाळी लागवड केली असेल, ज्वारी असेल, भुईमुंग असेल, मूग असेल, त्यांना यातून काहीतरी न्याय मिळवून द्यावा एवढीच अपेक्षा करतो आणि त्यांचे पंचनामे तातडीने करावे हीच आम्ही प्रमुख मागणी या ठिकाणी ठेवतो. धन्यवाद.